सत्तावीस महिन्यापासून या प्रशासकांनी एकाही अधिकाऱ्यावर कारवाई नाही केली. वारंवार लेखी तक्रारी देऊन की तुमचा डेप्टी, तुमचा जेई हा लोकांना लुटत आहे हे सांगून सुद्धा म्हणजे यांच्या संरक्षणात होत आहे. जर यांच्याकडे तक्रारी देऊन कारवाई नसेल करत तर मला वाटतं की सर्वात जबाबदार हा प्रशासकाचा आहे आणि शासनाने याची दखल घ्यावी, अन्यथा नागपूर शहरातली जनता हळूहळू रस्त्यावर येण्याची प्रक्रिया सुरू होईल. नाही कमिशनरकडे दहा तक्रारी, मग तो लिप्त नाही का त्याच्यामध्ये? तर जशी त्या नगरसेवकांची चौकशी झाली होती ना, तशीच या प्रशासकाची. आता नगरसेवक, महापौर सगळंच तेच आहे ना, विरोधी पक्ष नेताही तेच आहे, सत्ता पक्ष नेताही तेच आहे, महापौरही तेच आहे आणि सारे एकशे एकावन्न नगरसेवकही तेच आहे. मग याची चौकशी झाली पाहिजे ना. सत्तावीस महिन्याच्या कार्यकाळात काय काय दिवे लावले, कुठे कुठे दोष आहे, नसल काही केलं तर क्लीन चिट मिळेल. जेव्हा चौकशी अधिकारी येईल तेव्हा असेच अनेक प्रकरणं देऊ ना आम्ही. जर त्या चौकशी अधिकाऱ्यांनी म्हटलं की नाही नाही हे अभिजित चौधरी यांना काही मी क्लीन चिट देतो, तर त्यावेळेस आम्ही माफी मागू, आमची चुकी झाली म्हणून. पण मला वाटते आम्हाला ती गरज येणार नाही, कारण आमच्याजवळ पुरावे आहे. एक वेळेस चौकशी अधिकारी नेमावा, त्याच्याजवळ मी नाही, या शहरातले अनेक लोक त्यांच्यावर झालेला अन्याय म्हणजे एका मोठ्या माणसासाठी लहान माणसाचा कशी बळ कसा बळी घेतला, हे असे अनेक प्रकरणं त्या चौकशी समितीकडे जातील असं मला वाटतं.
कोविड काळात तुकाराम मुंढेसारखे अधिकारी येतात, चांगलं काम करतात, शहानिशा खूप लोकांचं समर्थन मिळते, पण त्यांची बदली होते, यांची बदली होत नाही.
मला वाटतं की जो कोणी अधिकारी येतो ना, जोही I S अधिकारी येतो, त्या अधिकाऱ्यानं हे लक्षात ठेवावं की या शहरात सहा विधानसभा क्षेत्र आहे, सहा विधानसभेचे आमदार राहतील, एक केंद्र केंद्रात जाणारा माणूस आहे, खासदार राहील, लोकल सेल्फ गव्हर्नमेंट आहे, महानगरपालिकेची बाडी एकशे एक्कावन्न नगरसेवक राहतील आणि महापौर उपमहापौर, ही सिस्टम बनलेली आहे. या सिस्टम म्हणजे शहराच्या जे निर्णय आहे ते महानगरपालिकेच्या सभागृहात पॉलिसी ठरते, राज्याचे आहे त्या शहराशी संबंधित असते ते विधानसभेत ठरतात, केंद्राचे आहे त्याच्यात त्याला इम्प्लिमेंट करण्याचं काम हे या अधिकाऱ्यांचं आहे. परंतु तुम्ही जनप्रतिनिधींनी तुमच्या निदर्शनास आणून दिल्यावरही डोळेझाक करणं, जनप्रतिनिधी म्हणत आहेत की या या ठिकाणी असं असं लोकांवर अन्याय होत आहे, ही सुविधा त्याच्यावर डोळेझाक करणं, त्यांच्या पत्रांचा कॉग्निझन्स नाही घेणं, त्यांना उत्तर न देणं, हे सगळे हक्कभंगाचे. याच्यासाठी आम्हाला जे आयुध मिळालेले आहे, आम्ही विधानसभेचे सदस्य, त्याचा उपयोग करू ना आम्ही.
तर मला वाटते की कोणत्याही अधिकाऱ्यांनी, मग ते मुंडे असो किंवा हे असो किंवा टी चंद्रशेखर असो, यांनी जर काही गैरवर्तणूक होत आहे, चुकीचं होत आहे, त्याच्यावर नियंत्रण करायला, परंतु जनप्रतिनिधी निदर्शनास आणून देत आहे, तो अधिकार आमचा आहे. आम्हाला दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणून एक निवडून दिलाय ना, त्या सभागृहात विधानसभेच्या फक्त नागपूरपर्यंत सीमित नाही आहे. राज्याच्या कुठल्याही प्रश्नावर आम्ही कुठलीही पॉलिसी बनवत असताना आपलं मत त्याच्यावर आम्ही सांगू शकतो. आणि अशा वेळेस जर प्रशासक ठरवत असेल की मी करेल तो सा तोच कायदा, मी सांगतो तेच बरोबर, तर मला वाटतं हे चुकीचं आहे. आम्ही लोकांनी अनेकदा पत्र दिले, लोकांच्या समस्या आमच्या जसं आता हे आले कर्नलचा, अशा अनेक तक्रारी आता रोज येतील. आता हे तुम्ही जर लिहाल बरोबर तर अजून येतील दोन चार पाच लोक.
भाऊ भाऊ तुम्ही मन म- नागपूर मनपा प्रशासकाच्या सत्तावीस महिन्याच्या कार्यकाळ कार्यकाळात जो भ्रष्टाचार घोटाळे जे काही बाहेर काढताय, पण मन- प्रशासकावर पुन्हा मंत्र्याचा वगैरे आशीर्वाद आहे का असं तुम्हाला वाटतंय?
मला वाटते की असं काही लिहून थोडी ना देते की हा तुझ्यावर माझा आशीर्वाद आहे, तू बरोबर कर म्हणून, असं का बोर्ड लावते त्याच्या पाठीच्या मागे माझा आशीर्वाद आहे.
भाऊ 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 माझा एक माझा एक प्रश्न आहे.
कसं आहे कसं आहे की या प्रशासकाला आता आम्ही शासनाच्या निदर्शनास आणून झालो ना, शासनाने याच्यावर कारवाई करावी हीच मागणी आहे आमची. पालकमंत्र्यांची जबाबदारी आहे, पालकमंत्र्यांनी याच्यावर कारवाई करावी.
भाऊ, माझा एक प्रश्न आहे.
भाऊ भाऊ एक भाऊ एक एक थांब ना, थांब एक मिनिट.
ते बिलोमध्ये टेंडर होत आहेत आणि तोही एक भ्रष्टाचार आहे का? त्याचे काम व्यवस्थित होत नाही आहे महानगरपालिकेचे.
काम व्यवस्थित म्हणजे अनेक कामं आहे, जो ठेकेदारनं इंजिनियर मिळून कागदावरच काम राहते, कामच होत नाही, याचीच तर चौकशी करा म्हणून झालो मी.
विकास भाऊ, भाजपच्या एका आमदाराने अशाच प्रकारे काहीतरी काम सांगितलं होतं आयुक्तांना, त्याचं काम नाही झालं. त्यांनी व्हिडिओ तयार केले, यूट्यूब तयार केले, त्याच्यावर खूप मोहीम चालवली. त्याच्यानंतर त्यांनी मुख्यमंत्र्याला, आयुक्तांनी मला ट्रान्सफर करा म्हणून मागणी केलेली आहे सहा महिन्यापूर्वी, तरी पण मुख्यमंत्री करत नाही आणि म्हणून प्रतिनिधींचे ते ऐकत नाही, अशी माझी माहिती आहे.
नाही, आता ही तुमची माहिती आहे, मला काही त्यांचं तेवढं माहीत नाही आहे, त्यांचं काय कोणी काम कोणत्या आमदारांनी सांगितलं मग कोणाला काय.
नाग नदीचं प्रकरण काढलं होतं.
हां, परंतु मला माझा मतदारसंघाने, मी नागपूर शहरात लोकसभा निवडले, सगळ्याच मतदारसंघातले प्रॉब्लेम्स माझ्या जो कार्यकर्ते घेऊन येतात त्यांच्या त्यांच्या भागातले, त्यांच्यावर झालेला अन्याय घेऊन येतात, त्या संबंधात आम्ही पत्र देतो. तर मला वाटतं की प्रशासकांनी याच्यावर काहीतरी करायला पाहिजे, पण त्याची भूमिका, याचा त्रास माझ्यापेक्षा नागपूरच्या जनतेला होत आहे ना. आज याच्यासारखे आणि कर्णासारखे दोन जण ओढलं, असे अनेक आम्ही सांगतो. ही फ्रीज झाल्या उद्या परवा मला अजून एक घ्यावं लागणार आहे, माझ्याजवळ दोन चार अजून मॅटर येतील हे.
बरं भाऊ,
की आमच्यावरही अन्याय झाला आहे म्हणून.
दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत. अ, विरोधी पक्ष जे आहे ते अ, मुंबईला मोर्चा काढत आहे वोट चोरीवरून, ई व्ही एमवरून, आणि असं म्हटलं अ, असं म्हणत आहे की ही अ, निवडणुका ज्या आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका, या पुढे ढकलाव्या, कारण आमचा ई व्ही एमवरती विश्वास नाही. तुमची यावरती काय प्रतिक्रिया आहे की तुम्हाला?
नाही, माझी आजची प्रेस कॉन्फरन्स या प्रशासकाच्या नागपूर शहरातल्या जनतेवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात आहे. तो विषय आहे तर मी पक्षाशी बोलीन आणि त्याचं सांगेल तुम्हाला काय आहे तर.
सर, हायकोर्टाचे अ, आदेश आहेत अवैध बांधकामाच्या संबंधाने, तर काय हायकोर्टाच्या आदेशालाही मतलब प्रशासक किंवा प्रशासन मानत नाही असं म्हणायचं का?
तसंच आहे ना, या नागपुरात मोठमोठे व्यवसाय दहा दहा कोटीचे ॲग्रिकल्चर जागेवर बांधून आहे, कुठे प्रशासक चालला आहे तिथे? तो फक्त फेरीवाल्यांवर तीनशे त्रेपन्न दाखल करत आहे.
मग.
आज तुम्ही पहा की नागपुरात जे उदरनिर्वाह चालवण्यासाठी रस्त्याच्या कडेला काही विकतात त्या लोकांवर अठरा अठरा लोकांवर एकशे एक सोबत तीनशे त्रेपन्नचे गुन्हे दाखल झाले आहेत. त्यांनी तीनशे त्रेपन्न लावण्या इतका कोणता गुन्हा केला सरकारी कामात कोणता, म्हणजे तो हॉकर्स आहे, तो काही विकून झाला तर तीनशे त्रेपन्न कसा का लागेल? सरकारी कामात गुन्हा दाखल केला म्हणजे तुम्ही पोलिसांकरवी तीनशे त्रेपन्न गरीब लोकांवर दाखल कराल, त्यांचे ठेले नेऊन उद्ध्वस्त कराल, त्यांचे ठेले सोडण्यासाठी चार चार पाच पाच हजार, मग या शहरातल्या गरीब लोकांनी जावं कुठे? सर्वसामान्य सर्वसामान्याकडून त्याची त्यांनी कमवलेले बावीस हजार घेऊन टाकले टॅक्सच्या नावाने बोगस बिल बनवून, कोणाला सांगणार आहे लोक? मग यांनी असंच दबून राहावं का? आणि म्हणून हे सगळे ही जबाबदारीच प्रशासकाची आहे की महानगरपालिकेत जी आणि नियमता होत आहे, आम्ही तर काही कोणाला म्हणणार नाही, आम्ही तर प्रशासकालाच म्हणू ना. या प्रशासकाच्या कार्यकाळात जे जे होत आहे त्याची चौकशी व्हावी हीच आमची मागणी.
हो, किती दिवसात व्हायला पाहिजे ही चौकशी?
आता सरकारने ठरवावं चौकशी समिती बनवावी की नाही बनवावी, नाही तर येणाऱ्या अधिवेशनात आमची मागणी राहील. नाही मागणी मान्य झाली तर आम्ही आम्ही एखादा चक्काजाम करू नागपूर शहरात. आम्हाला काय बसा बिसा आडव्या ठेवून हजारो लोक जर शेतकऱ्यांसाठी होते, नागपूर शहरातल्या जनतेसाठी करावं लागेल.
भाऊ, पुढे एन एम सी के पास करेंगे क्या चक्का जाम?
तुम्हाला मुंबईत बोलवतील.
हा
तुम्ही
बशी कुठून
चक्का जाम
तुम्ही इथे
आणणार आहे?
N M C.
चक्काजाम करा आणि मुंबईला तुम्हाला बोलवण्यात येईल.
कोण? नाही, मला कशाला मुंबईत, मला मला नागपुरातल्या जनतेत, म्हणजे नागपूरच्या सहाही विधानसभामध्ये शेतकरी नाही आहे. आता ज्या शहरातल्या लोकांना मूलभूत सोयीसुविधा पुरवण्याचं काम महानगरपालिकेचं आहे, ज्या लोकांकडनं लुटल्या जाते, जर गरीब माणसाकडनं बावीस हजार बावीस हजार कमवायला किती वेळ लागेल हो? त्याचे बोगस रशीद लावून तुम्ही बावीस हजार घेऊन घेता.
रवी रवी रवी.
अहो, हे काय, हे एकच प्रकार, असे अनेक प्रकरण आहे. मी महापौर असताना त्या काळात काढले होते, त्याच्यानंतर वीस वर्षाचा वेळ झाला.
हं.
ही आदतच झाली आहे यांना.
पाच
याच्यावर नियंत्रण आयुक्ताचं पाहिजे, ते नियंत्रण कुठलंच नाही आणि सरकारने त्याला जाब विचारला पाहिजे, एवढीच माझी मागणी.
पाच.
कमर्शियल ॲक्टिव्हिटी दवाखाना उभारला गेला, त्याच्यामध्ये सगळे लीगल ओपिनियन, कोर्टाचे आदेश त्यांनी सांगितलं ना आपल्या ह्याच्यामध्ये, ते ठोकरावून जे का महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी केलेलं ते कृत्य आहे. त्यांनी पैसे मागितले हे नाही म्हटलं आहे, त्यांनी जे नियमात बसत नाही ते अनियमित काम केलं, तर ते अनियमित काम काही फुकट दान धर्माखातीर नसेल केलं, काहीतरी लक्ष्मी दर्शन झालं तेव्हाच केलं ना.
नियमबाह्य नियमबाह्य काम तुमचं असं
मग आता भाऊ पुढचं
हां,
असा आरोप आहे.
पाऊल काय राहणार आहे आपलं? म्हणजे आता प्रेस कॉन्फरन्स आपण घेतला, आता
प्रेस कॉन्फरन्स म्हणजे आम्ही सातत्यानं लोकांच्या तक्रारी आल्या तशा तुमच्या माध्यमातून काढत राहू आणि शासनाला सांगत राहू की आपण या अभिजित चौधरींना अजून फुल पुष्प बिष्प वाहा.
भाऊ, अभिजित चौधरी सोबत तुमची भेट झाली नाही का? मुलाखत झाली नाही? त्यांचं मत काय आहे?
अनेकदा मी आमदार आहे, भेट म्हणजे माझा अधिकार आहे, मी राज्य शासनाचा प्रतिनिधी आहे आणि ते राज्य शासनाचे एक अधिकारी आहे, तर मी राज्य शासनाचा प्रतिनिधी म्हणून अनेक पत्र त्यांना पाठवले. मी हक्कभंगही टाकला आहे ना, ते आमदारांच्या प्रश्नांचे, माझ्याच नाही काही आमदारांच्या, म्हणून त्यांच्या विरोधात हक्कभंगसुद्धा टाकलेला आहे. हक्कभंग समितीकडे प्रकरण आहे, त्याचीसुद्धा चौकशी सुरू होणार आहे. आणि म्हणूनच माझी शासनाला विनंती आहे की या अशा अधिकाऱ्याच्या विरोधात एक ज्यांनी सत्तावीस महिन्याच्या कार्यकाळात नागपूरला लुटलं, नागपूरला त्रस्त केलं, याची तुम्ही चौकशी लावावी ही मागणी. जसे नगरसेवकांची दोन हजार दोनमध्ये चौकशी लावली होती क्रीडा साहित्य घोटाळ्यात, नंदलाल आले होते ना, नगरसेवकांना दोषी ठरवलं, मग या प्रशासकाच्या सत्तावीस महिन्याच्या कार्यकाळाची चौकशी व्हावी ना.
बरोबर.
तेव्हा बिचारे आमचे सगळे रमेश सिंगारी बिंगारी सगळे गेले होते दोन दोन तीन तीन दिवस छोट्या छोट्या कारणांसाठी. हां, ते जनप्रतिनिधी होते, शंभर लोक होते ना, त्यांना तुम्ही त्या जनप्रतिनिधींना चौकशी लावून नंदलाल तुम्ही कोर्टाचा रस्ता दाखवला होता. मग प्रशासकाच्या कार्यकाळात जर त्याच्या त्याची जबाबदारी आहे की महानगरपालिकेत कुठलाच भ्रष्टाचार नाही झाला पाहिजे, खोटं बिलं लावून पैसे घेते, हे एवढं मोठं त्या मे जन कर्नलचं प्रकरण.